अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री चैतन्य दादा गुरु माया स्वरूपी मच्छिंद्रनाथ महाराज, श्री श्री शंभुजती गुरु गोरक्षनाथ महाराज, सद्गुरु कानिफनाथ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. गुरुवर्य नरेशनाथ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. गेल्या काही महिन्यांपासून आपण आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे नाथ संप्रदायाचा प्रसार प्रचार, नाथ भक्तीचा प्रसार प्रचार करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. मागील व्हिडिओमध्ये सर्वसामान्यांना पडलेल्या प्रश्नाचं उत्तर देताना नाथ संप्रदायात अलख निरंजन असं का म्हणतात, त्यानंतर आदेश या शब्दाचा अर्थ काय होतो व त्याचा का वापर करतात, ही माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतली. त्यानंतर नाथ म्हणजे काय याचं देखील स्पष्टीकरण आपण मागील व्हिडिओमध्ये घेतलं. आता आजच्या या व्हिडिओमध्ये नाथ संप्रदाय म्हणजे काय आहे याचा अभ्यास आपण करणार आहोत. नाथ संप्रदायाचा अभ्यास करताना नाथ संप्रदाय हा सुरू केव्हा झाला त्याचं उत्तर देताना ह्या विश्वाला ऊर्जा देणारा, देवत्वाला प्राप्त करून देणारा असा हा जो एक संप्रदाय हा म्हणजे नाथ संप्रदाय. हा नाथ संप्रदाय दंतकथा असतील, पुराणांमध्ये काही कथा असतील, काही धार्मिक ग्रंथाच्या अभ्यासानुसार साधारणतः हा नाथ संप्रदाय 10व्या ते 11व्या शतकात सुरू झालेला असावा. ह्या 10व्या ते 11व्या शतकापासून तर आज तगायत अतिशय वेगाने, गतीने मानव जातीला दुःखमुक्त करण्याचं कार्य या नाथ संप्रदायाद्वारे करत आहे. त्यानंतर या नाथ संप्रदायाचं उपास्य दैवत कोणतं आहे याचं उत्तर सांगताना गुरु गोरक्षनाथ महाराज यांनी एक काव्यग्रंथ लिहिला. त्या ग्रंथामध्ये स्वतः गुरु गोरक्षनाथ महाराज सांगतात, आदिनाथ नमस्कृत्यम शक्तियुक्तम जगद्गुरु वक्षे गोरक्षनाथहम सिद्ध सिद्धांत पद्धती. या गुरु गोरक्षनाथ महाराजांच्या सिद्ध सिद्धांत पद्धती या काव्यग्रंथामध्ये भगवान शिवस्वरूप गुरु गोरक्षनाथ महाराज म्हणतात, या नाथ संप्रदायाचे, नाथपंथाचे उपास्य दैवत हे भगवान शिव आणि माता पार्वती आहे. अशा पद्धतीने ह्या नाथ संप्रदायाचे आराध्य जर कोणी असेल तर ते भगवान शिव आणि पार्वती आहे. या नाथ संप्रदायामध्ये शैव उपासक म्हणून नाथ भक्तांची ओळख या समाजात तयार झाली. या नाथ संप्रदायातून एक पंथ जो तयार झाला त्याच पंथाला नाथ पंथ असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने या पूर्ण जगभरात हिंदुस्थानामध्ये शिवांची उपासना करणारे, शिवांना आराध्य मानणारे जे जे काही पंथ आहे, जे जे काही संप्रदाय आहे, त्या प्रत्येक संप्रदायाचा, त्या प्रत्येक पंथाचा, त्या प्रत्येक उपपंथाचा संबंध येन केन प्रकारे हा नाथ संप्रदायाशी जोडलेला आहे. अशा पद्धतीने पूर्ण जगभरात महाराष्ट्रामध्ये नाथ संप्रदाय हा मोठ्या प्रमाणावर विस्तृतपणे विखुरला गेलेला आहे. अशा पद्धतीने हा नाथ संप्रदाय हा विश्वव्यापी ठरला गेला. या नाथ संप्रदायाला प्रारंभही नाही आणि अंतही नाही असा अनादी स्वरूप हा नाथ संप्रदाय या भगवान शिवांच्या आणि माता पार्वती आणि भगवान दत्तात्रयांच्या आशीर्वादाने तयार झाला. असो, पूर्ण जगभरात या नाथ संप्रदायाचा अभ्यास करताना भारतामध्ये अनेक ठिकाणी हा संप्रदाय विखुरला गेला, तर अन्यत्र ठिकाणी योग संप्रदाय, सिद्ध संप्रदाय, अवधूत संप्रदाय या नावांनी देखील हा नाथ संप्रदाय ओळखला जातो.
या संप्रदायात जो पंथ तयार झाला तो नाथ पंथ, त्यालाही देखील अनेक ठिकाणी अवधूत पंथ, गोरख पंथ, सिद्ध पंथ, कानफाडी पंथ ह्या नावांनी देखील ओळखले जाते. अशा पद्धतीने या नाथ संप्रदायाची थोरवी आणि महती गाताना मराठी शब्दही अपुरे पडतील एवढी मोठी ख्याती या नाथ संप्रदायाची ह्या विश्वात तयार झाली. या नाथ संप्रदायाचा जर अभ्यास आपण केला तर या नाथ संप्रदायाची वैशिष्ट्य समजून घेताना सर्वप्रथम या नाथ संप्रदायामध्ये नामस्मरण, भक्ती याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं आहे. या नाथ संप्रदायामध्ये कर्म, धर्म, ज्ञान आणि भक्ती ह्या चारही गोष्टी एकत्रितपणे तयार झाल्या आहेत. या चारही वाटा ज्या ठिकाणी एकत्रित येतात त्यालाच नाथ संप्रदाय असे म्हणतात. या नाथ संप्रदायातून सामान्य जनतेला देवापर्यंत पोहोचण्याचा मार्ग हा नाथ पंथामध्ये नवनारायणांनी आणि नवनाथांनी तयार करून दिला. नाथ संप्रदायाचं वैशिष्ट्य सांगताना या संप्रदायामध्ये कुंडलिनी शक्ती, मेडिटेशन, ध्यान अवस्था या सर्व गोष्टींवर विशेष भर देण्यात आला. वेगवेगळ्या समाधी अवस्थेतून, वेगवेगळ्या योग मुद्रेतून भगवंताला शरण जाण्याचा साधा सोपा मार्ग या नाथ संप्रदायातून आपणाला मिळाला. हा नाथ संप्रदाय, या संप्रदायाला किंवा या नाथ पंथाला पंथराज म्हणजे अनेक पंथांचा राजा म्हणून, पंथराज म्हणून आपण नाथ पंथाचा देखील विचार करू शकतो. या नाथ पंथाचे दुसरे वैशिष्ट्य समजून घेताना या नाथ पंथामध्ये, या नाथ संप्रदायामध्ये अनेक काही नियम नियमावली तयार झाली, अनेक काही पथ्य देखील तयार झाले. त्यामध्ये मद्याहार करणं, मांसाहार करणं याला त्याज्य करण्यात आलं. नाथपंथामध्ये पशुबळी, मुक्या प्राण्याचा बळी ही संकल्पना दूरवर ठेवण्यात आली. परान्नाचा, अन्नाचा विचार करताना मांसाहार हा वर्ज्य करण्यात आला. त्यानंतर संसारिक असताना नाथांची सेवा करताना किंवा या नाथपंथातून शिकवण देताना परस्त्री जाण माते समान या उक्तीप्रमाणे प्रत्येक स्त्रीमध्ये, प्रत्येक महिलामध्ये आपली आई बघण्याचा, आपली बहीण बघण्याचा आणि आपली मुलगी बघण्याचा हा जो आदर्श, ही जी शिकवण जी आपल्यापर्यंत पोचली ती ह्या नाथ संप्रदायातून पोचली. नाथांचा अभ्यास करताना नवनारायणांनी प्रत्येक स्त्रीला आईचं स्थान दिलं आहे. नवे नवे माता मानून तिची पूजा करून तिला योग्य तो मान सन्मान समाजामध्ये मिळवून हा नाथांनीच दिला आहे. अशा पद्धतीने हे नाथांचं आणि नाथ संप्रदायाचं वैशिष्ट्य आहे. नाथ संप्रदायाचं दुसरं वैशिष्ट्य सांगताना ह्या संप्रदायामध्ये ज्ञाननिष्ठ, भक्तिनिष्ठ ही देखील शिकवण दिलेली आहे. आपल्या गुरूंप्रती नितांत श्रद्धा, नितांत भक्ती आणि गुरूंसाठी काहीही करण्याची तयारी, एवढी समर्पकता, एवढा समर्पक भाव हा नाथ संप्रदायातून सामान्य जनतेला मिळाला. गुरूंवरचे प्रेम, गुरूंवरची श्रद्धा, गुरु शब्द प्रमाण या गोष्टीला देखील नाथ संप्रदायात अनन्यसाधारण महत्व दिलं आहे. दुसरं वैशिष्ट्य समजून घेताना नाथपंथामध्ये आपला शिष्य हा विद्वान नसला तरी चालेल, परंतु तो नम्र असायला हवा. अशी नम्रता, सहनशीलता हे सर्व गुण मानवी जीवनात आणण्यासाठी नाथ संप्रदायाचा विशेष मोठा वाटा आहे. असे असंख्य आणि शब्दात न सांगता येणारे अनेक वैशिष्ट्य असे नाथ संप्रदायात आहे. किंवा साध्या सोप्या भोळ्या भक्तीने नाथांच्या द्वारे आपण देवत्वापर्यंत पोहोचू शकतो, एवढी मोठी शक्ती या नाथ संप्रदायामध्ये आहे. असो, अशा पद्धतीने या नाथ संप्रदायाची वैशिष्ट्य ही असंख्य आहे, जी सांगताना मराठी भाषा कमी पडेल. एवढं मोठं नाथ कार्य, एवढा मोठा जो संप्रदाय आहे हा नाथ संप्रदाय आहे. रामानंदांचा जो वैष्णव संप्रदाय होता त्या वैष्णव संप्रदायामध्ये स्वतः रामानंद सांगतात, जाती पाती पूछे ना कोही, नाथ को भजे सो नाथ का होई.
म्हणजेच नाथा संप्रदायाचा गौरव करताना रामानंद देखील सांगतात की हा एकमेव संप्रदाय असा आहे की ह्या संप्रदायामध्ये जात, पात, धर्म, पंथ हा बघितला जात नाही. ह्या नाथ संप्रदायात येऊन, नाथ पंथात येऊन नाथांची सेवा आणि नाथांचं कार्य करण्यासाठी कुठल्याही प्रकारची जात, पात, धर्म, पंथ, वर्ण कुठलाही भेद मानला जात नाही. अशा पद्धतीने रामानंदांनी सुद्धा नाथ संप्रदायाचा गौरव केला आहे. त्यानंतर पुढे चालून वारकरी संप्रदाय हा देखील मागे राहिला नाही. आणि सांगताना अतिशय आनंद वाटतो की वारकरी संप्रदायाचं जे काही मूळ आहे, वारकरी संप्रदायाचं जे काही बीज आहे ते देखील नाथ संप्रदाय आहे. कारण मच्छिंद्रनाथांचा जो शिष्य ते म्हणजे साक्षात गुरु गोरक्षनाथ महाराज. गुरु गोरक्षनाथ महाराजांचे शिष्य गहिनीनाथ महाराज आणि गहिनीनाथांनी जो शिष्य तयार केला ते निवृत्तीनाथ महाराज. अशा पद्धतीने निवृत्तीनाथांनी गहिनीनाथांना आशीर्वाद व आदेश प्राप्त करून एक नवीन ओळख जगाला करून देताना वैष्णव संप्रदाय, भागवत संप्रदाय विश्वव्यापी स्वरूपावर पुढे चालून आणला. अशा पद्धतीने वारकरी संप्रदायाचं मूळ देखील हे नाथ संप्रदाय आहे. त्यामध्ये निवृत्ती गयनी कृपा केली कुळ हे पावन कृष्ण नामे या अभंगातून, या काव्यातून स्वतः निवृत्तीनाथ महाराज म्हणतात का माझ्यावर गहिनीनाथांनी कृपा करून आमचं कुळ कृष्ण नामाने पावन करून दिले.
पूर्ण.
अजून पुढे चालून संत तुकाराम महाराज देखील तेही मागे राहिले नाही. तुकाराम महाराज देखील नाथ संप्रदायाविषयी बोलताना जाईल सिद्धपंथे अवघ्या चुकतील खेपा अशा पद्धतीने नाथ संप्रदायाची थोरवी गाताना असा संप्रदाय, असा सिद्ध पंथ का ज्या पंथात आपण प्रवेश केल्यानंतर त्या पंथाचे अधिष्ठात्र दैवत नाथांची सेवा, नाथांचं कार्य केल्यानंतर जन्मा मरणाच्या फेऱ्या सुद्धा चुकतील, इतकं मोठी थोरवी, इतका मोठा गौरव हा संत तुकाराम महाराजांनी केलेला आहे. अशा पद्धतीने नाथ संप्रदायाची थोरवी अनेक संप्रदायांनी गायली आहे. त्यामध्ये आपले संत कबीर असतील ते देखील मागे राहिले नाही. त्यांनी सुद्धा नाथ संप्रदायाचा गौरव करताना अलख निरंजन सकत शरीरा, ता मन सौ मिल रहा कबीरा, अशा दोह्यामधून त्यांनी सुद्धा नाथ संप्रदायाचा गौरव केला आहे. त्यानंतर वारकरी संप्रदायातील निळोबा असतील, त्यांनी सुद्धा नाथ संप्रदायाची थोरवी गाताना नाथ संप्रदायाची थोरी प्रकट केली ज्ञानेश्वरी ह्या ओवीतून त्यांनी सुद्धा नाथ संप्रदायाची थोरवी गायलेली आहे. अशा पद्धतीने ह्या नाथ संप्रदायाचा गुणगौरव ह्या अनेक संप्रदायांनी केलेला आहे. इतका मोठा, इतका विश्वव्यापी, इतका ऊर्जावान असा हा नाथ संप्रदाय आहे. म्हणून आपण सर्वजण खूप भाग्यवान आहोत. आपल्या कित्येक जन्मांचे पुण्य पदरा आले म्हणून आपण ह्या मानव जन्मामध्ये नाथ संप्रदायाशी जोडलो आहोत. नाथांची सेवा आपण करत आहोत. गुरु गोरक्षनाथ महाराजांच्या चरणाजवळ आपण त्यांची सेवा करत आहोत. हे भाग्य प्राप्त आपल्याला ह्या जन्मात झाले आहे. नाथ संप्रदायाची थोरवी गाताना श्रीमद भागवत या पुण्य आणि पवित्र ग्रंथामध्ये देखील नाथ संप्रदायाचा उल्लेख करताना 11व्या स्कंधामध्ये निमी राजाला जे 9 ऋषी होते त्या 9 ऋषींनी ज्ञानमार्गाचं, ज्ञानतत्वाचं, भक्ती मार्गाचं उपदेश शिकवण त्यांना दिले. हे 9 ऋषी दुसरे तिसरे कोणीही नसून हे साक्षात 9 नारायण होते. हेच 9 नारायण दुसरे तिसरे कोणीही नसून साक्षात नवनाथ होते. अशा पद्धतीने भागवत सारख्या पुण्य आणि पवित्र ग्रंथात देखील नाथ संप्रदायाची नवनाथांची थोरवी गायली गेलेली आहे. अशा पद्धतीने हा नाथ संप्रदाय अतिशय मोठा आणि ऊर्जावान आणि तात्काळ फलश्रुती फळप्राप्ती करून देणारा संप्रदाय आहे. या नाथ संप्रदायामध्ये मच्छिंद्रनाथ असतील, गोरक्षनाथ असतील, कानिफनाथ असतील, अशा पद्धतीने अन्य नाथांनी वेगवेगळे आविष्कार घेऊन हे पूर्ण जग नाथमय करून ठेवलेलं आहे. पुढे चालून हा नाथ संप्रदाय इतका वाढला गेला, त्याची स्थानं, त्याचे कार्य हे वेगवेगळ्या प्रांतामध्ये मोठ्या प्रमाणावर विखुरले गेले. त्यामध्ये नाथ संप्रदायाची स्थानं समजून घेताना श्रीशैल्यम असेल, बद्रिकावन असेल, अमरनाथ असेल, मढी असेल, डुडुळगाव असेल, मायंबा असेल, गर्भगिरी असेल, हरिद्वार असेल, उज्जैन असेल, अशा अन्यत्र ठिकाणी नाथ संप्रदाय हा पोहोचला गेला. त्यानंतर पुष्कर असेल, वृंदावन असेल, द्वारका असेल, ह्या ठिकाणी देखील नाथ संप्रदायाची मुळं आपल्याला सापडतील. नवे नवे भारताच्या बाहेर देखील, पाकिस्तानमध्ये देखील हिंगलाज देवीचे जे स्थान आहे त्या स्थानाचा देखील नाथ संप्रदायाशी अतिशय मोठा संबंध आहे. अशा पद्धतीने परदेशात सुद्धा नाथ संप्रदाय हा विखुरले गेलेला आहे. इतक्या मोठ्या विशाल अशा नाथ संप्रदायात आपण आज कार्य करत आहोत, ही तशी खूप मोठी मदभाग्याची गोष्ट आहे. सांगताना अतिशय आनंद वाटेल, कुठल्याही प्रकारचा गैरसमज हा नाथ संप्रदायाविषयी नसावा. हा नाथ संप्रदाय अतिशय शुद्ध, पवित्र आणि त्यागाची भूमिका घेतलेला आहे. या संप्रदायामध्ये सर्वप्रथम माता महिलांना आईचे स्थान दिले जाते. पत्नी सोडून इतर सर्व महिलांमध्ये आई शोधण्याचं, माता बघण्याचं ही शिकवण नाथ संप्रदायातून मिळते. नाथ संप्रदायामध्ये कुठल्याही प्रकारचा मद्याहार, मांसाहार हा चालत नाही. नाथ पंथाची सेवा करणारे जे जे कोणी साधक असतील हे अतिशय प्रेमळ आणि करुणामय असतात. जनतेचं कल्याण करण्यासाठी, दुःखित मनुष्याला दुःखातून बाहेर काढण्यासाठी हे नाथ पंथाचे साधक 24 तास कार्य करत असतात. त्यामुळे नाथां संप्रदायाविषयी, नाथांविषयी जी काही भीती किंवा जो गैरसमज आपल्या मनात आहे तो आज या क्षणाला आपण मनातून काढून टाकावा. कारण या संप्रदायामध्ये प्रेम, करुणा, वात्सल्य हे भरभरून त्यात भरलेलं आहे. अशा पद्धतीने हा नाथ संप्रदाय हा विश्वव्यापी असून नाथ पंथ हा पंथराज म्हणून मिरविलेला आहे. असो, अशा पद्धतीने आपण ह्या नाथ संप्रदायाची ओळख आज आपण थोडक्यामध्ये करून घेतली की नाथ पंथाचं गुण गाताना नाथ पंथ का बाना यारी सब दुनिया से न्यारा है, ह्या उक्तीतून नाथ पंथ समजून घेताना आपण अतिशय भाग्यवान आहात की आपण कुठल्या ना कुठल्या रूपाने, कुठल्या ना कुठल्या गुरुद्वारे नाथ संप्रदायाशी जोडलो आहोत, नाथ पंथाशी जोडलो आहोत आणि आपल्या हातून आपण नवनारायणांची म्हणजे साक्षात नवनाथांची सेवा करत आहोत. यापेक्षा दुधात साखर इतकी मोठी सौभाग्याची, मदभाग्याची गोष्ट दुसरी कोणतीही नाही.
म्हणून आपल्या मनातील नाथ संप्रदायाविषयी जे जे काही समज गैरसमज असतील ते आपण मनातून काढावे आणि नाथांची सेवा, नाथांचं कार्य हे अतिशय श्रद्धेने भक्तीने करावं. लोकांपर्यंत नाथ मार्ग पोहोचवावा, लोकांपर्यंत नाथ संप्रदाय पोहोचवावा, लोकांपर्यंत गुरु गोरक्षनाथ पोहोचवण्याचे कार्य आज आपल्याला करायचे आहे. झालेली सेवा गुरु गोरक्षनाथ महाराजांच्या चरणावर रुजू करतो आणि इथे थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अलख निरंजन आदेश.